नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल की नक्की कोणत्या विषयावरती आपल्याला चर्चा करायची आहे. आणि मी जे काही सांगणार आहे माझा पर्सनल खराखुरा अनुभव जो आहे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि तुम्हाला यावरती सुद्धा सिरीज हवी असेल तर आपण नक्कीच यावरती व्हिडिओ बनवूयात. पण हा जो माझा पहिला आहे व्हिडिओ तो मी तुमच्याशी शेअर करते. आणि हो, तुम्ही बरोबर योग्य ते बघितला आहात थंबनेलवरती की तुम तुम्हाला चहा कॉफी नाही सोडावी लागणार आहे तुमचं वजन कमी करण्यासाठी. अगदी पिझ्झा, बर्गर, वडापाव, चहा, कॉफी जे काही तुम्हाला आवडतं ते फूड खाऊनसुद्धा तुम्ही स्वतःला मेंटेन ठेवू शकताय. तुम्ही स्वतःचं जे वजन आहे ते अगदी आटोक्यात ठेवू शकताय, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागतील आणि त्या नक्की कोणत्या आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर गेल्या दोन वर्षापूर्वी मी डाएट सुरू केलं होतं. ॲक्च्युली माझं वजन होतं पासष्ट किलो आणि मी ते वजन तीन महिन्यामध्ये पंधरा किलो वजन <clears throat> sorry कमी केलं आणि आत्ता माझं वजन जे आहे पंचावन्न किलो आहे. आणि दोन वर्षापूर्वी जर बघितलं तर मी माझं वजन पन्नास किलोवरती आणलेलं होतं. आणि हेच जे सगळं काही बेकरी प्रोडक्ट्स असतील, बाहेरचं खाणं पिणं, चॉकलेट्स, आईस्क्रीम, केक ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे माझे जिवलग आहेत. आणि चहा कॉफी तरी मी सोडलेली सुद्धा नव्हती. आणि हे सगळं खाऊन माझं वजन पन्नासवरून पासष्ट किलोवरती गेलं होतं. आता मला पासष्ट किलोवरून पुन्हा आणि पन्नास किलोवरती यायचं होतं, पण मी नक्की करू काय हे मला कळत नव्हतं. आणि कसं आहे, आपण आपले आवडता पदार्थ समोर दिसला ना खरंच आपल्याला कंट्रोल नाही होत. पण आता तसं करायची गरज नाही आहे. अगदी डाएटसाठी जे म्हणतात ना की ओट्सच पाहिजे, मग ती स्मूदी बनवा, मग ते वेगवेगळ्या प्रकारचे सलाड बनवा. जे व्हीगन डाएट फॉलो करतात त्यांचं पूर्ण डाएट चार्ट जो आहे तो पूर्णपणे वेगळा आहे. जे नॉन व्हेजिटेरियन आहेत, व्हेजिटेरियन आहेत, ह्या सगळ्यांचा जो डाएट प्लॅन आहे खूप वेगळा आहे. पण आपल्याला कोणताही डाएट प्लॅन जो आहे तो करायचा नाही आहे. आहे ते फूड खाऊन, अगदी फास्ट फूड असू दे, जंक फूड असू दे किंवा बेकरी प्रोडक्ट्स असू दे, हे सगळं खाऊनसुद्धा आपण आपलं वजन कसं कमी करायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी माझं जे पासष्ट किलो वजन होतं पन्नास किलोवरती कसे आले ही मी तुमच्याशी जी माझी जर्नी आहे वेट लूजची ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. यामध्ये व्यायाम वगैरे करायची गरज नाही आहे, आपल्या तोंडावर ते आळा घालायची गरज नाही आहे आणि डाएटच्या नावाखाली फक्त घासपूस खायची सुद्धा गरज नाही आहे. यासाठी नक्की आपल्याला काय करावं लागेल हेच आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर पहिला मुद्दा तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि आपण ऐकलेलं सुद्धा आहे की आता डाएट करायचं म्हटल्यानंतर चहा कॉफी तर सोडावी लागेल, सकाळच्या नाश्त्याला ओट्स घ्यावे लागतील, स्मूदी करावी लागेल, वेगवेगळ्या प्रकारचे सलाड्स आहेत, सँडविचेस आहेत ज्यामुळे कॅलरीज कमी मिळतील, जास्तीत जास्त वेळपर्यंत पोट भरलं जाईल आणि खूप कमी खाल्लं गेलं पाहिजे कारण मग पोटाची चरबी वाढते. या सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि आत्ता खूप जास्त जो प्रॉब्लेम आहे ओबेसिटीचा आहे. ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणा.
आणि जे आपले इंडियन वुमन्स आहेत त्यामध्ये त्यांच्यामध्ये हा लठ्ठपणा खूप जास्त दिसून येतो because of आपलं बदलतं लाईफस्टाईल. तर आता तुम्हाला सुरुवात मी पहिल्या मुद्द्यापासून करेन. तर तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठी अजिबात चहा कॉफी सोडायची गरज नाही आहे. आता यामध्ये काही गोष्टी ज्या पाळायच्या आहेत त्या म्हणजे तुम्हाला जेवायचं आहे ना, तुम्हाला जे काही खायचं आहे एक टायमिंग असतं आपल्या शरीरामधलं, तर ते आपल्याला फिक्स करायचं आहे. आता मी माझं स्वतःचं रुटीन तुम्हाला सांगते. आमच्या घरी आणि गावी तुम्ही कोणत्याही खेडेगावामध्ये जा, तुम्हाला तिथे नाश्त्याचा प्रकार मिळणार नाही. नाश्ता हा पाश्चात्य संस्कृतीची संस्कृती आहे ॲक्च्युली आणि आपण ती फॉलो करतोय. मला कोणत्याही खेडेगावामध्ये जा तुम्ही, तुम्हाला अजिबात नाश्त्याचा प्रकार नाही मिळणार. डायरेक्ट जेवण बनवलं जातं, जेवलं जातं साडेनऊ नऊच्या दरम्यान आणि डायरेक्ट जी काही शेतातली कामं असतील किंवा इतर कोणतीही कामं असतील ती करण्यासाठी लोकं जातात. आता सिटीमध्ये तर हे आहेच, म्हणजे त्यांचा सकाळचं जो पहिला नाश्ता आहे तो अकराला होतो, ठीक आहे. मग बारा साडेबाराला चहा, मग नंतर दुपारचं जे जेवण आहे तर ते होतं किती अडीच तीनला. हे खूप चुकीचं आहे. हे तर खरं तर खूप जास्त चुकीचं लाईफस्टाईल आहे. आता जे आम्ही गावी जे फॉलो करतो, आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटेल, तर माझं नऊला जेवण होतं, माझ्या मिस्टरांचं नऊला जेवण होतं. जेवण करून आम्ही आमच्या कामांना सुरुवात करतो. आमचं असं असं अजिबात नसतं की बाबा नाही आता उठलोय आपण आठ वाजता, मग आता नाश्ता करूया, मग बारा वाजता मग आपण चहा वगैरे घेऊया आणि पुन्हा तीन अडीच तीन वाजता मग जेवण करूया, अजिबात नाही. आमचं सकाळचं ठरलेलं आहे आणि हे खूप आधीपासून आहे. तुम्ही खेडेगाव, मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही खेडेगावामध्ये गेला विचारला तर तिथे नाश्त्याचा प्रकार नाही, डायरेक्ट जेवण बनवलं जातं. गरमागरम चुलीवरचं जेवण असतं, ते खाऊनच कामाला सुरुवात केली जाते. आता तुम्ही नाश्ता केल्यानंतर काय होतं हे मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट तर आपल्याला ज्यांना सवय नसते त्यांना ऑफकोर्स पित्ताचा त्रास हा होतोच होतो. दुसरी गोष्ट, आपण जितक्या वेळेला खाईल तितक्या वेळेला आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन नावाचं जे हार्मोन्स आहे हे स्वादुपिंडाच्या थ्रू तयार केलं जातं आणि हे जितक्या वेळेला तुम्ही सिक्रेट कराल ना, हे जे इन्सुलिन नावाचं जे हार्मोन्स आहे त्या वेळी त्या त्या वेळेला तुमची जे लठ्ठपणा आहे किंवा वजन आहे ते वाढणार आहे. आता इन्सुलिन म्हणजे नक्की काय हे आपण जाणून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय मी सगळी काही जी काही लिस्ट आहे ती तयार केलेली आहे. तर की इन्सुलिनचा नक्की प्रकार काय आहे आणि म्हणजे इन्सुलिन म्हणजे नक्की काय, त्याचं काम काय आहे हे आपण आजच्या तर ते मी तुम्हाला सांगेन. तर इन्सुलिन म्हणजे नक्की काय, तर हे एक मी म्हटल्याप्रमाणे एक हार्मोन आहे जे स्वादुपिंडामध्ये तयार केलं जातं आणि हे जे आहे रक्तातील साखरेची जी पातळी आहे नियंत्रित करण्यास मदत करते. ठीक आहे. आता याचं मुख्य जे काम आहे ते आहे म्हणजे रक्तातील ग्लुकोज म्हणजे जे साखर आहे ते पेशींमध्ये प्रवेश करण्यास मदत करते, ज्यामुळे पेशींना ऊर्जा मिळते, म्हणजेच आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. जेव्हा तुम्ही जेवता त्यावेळेला तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढते आणि हे इन्सुलिन वाढलेल्या साखरेला पेशीमध्ये प्रवेश करण्यास मदत करते आणि रक्तातील साखरेची पातळी सामान्य ठेवते. म्हणजे जे बॅलन्सिंग असतं, मेंटेन ठेवणं म्हणतात त्याला, तर ही गोष्ट आहे. आता आता इन्सुलिन लेवल जी आहे ती कधी वाढते, तर ज्यावेळेला आपण जेवण करतो तर सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या जेवणातून आपल्याला नैसर्गिकरित्या जी साखर आहे ती मिळ मिळत असते, म्हणजेच ग्लुकोज जे आहे ते मिळत असतं. आता ग्लुकोजला खाण्याचं काम इन्सुलिन करतं. आता ज्या ज्या वेळेला तुम्ही जेवाल त्या त्या वेळेला ग्लुकोज निर्माण होईल आणि ग्लुकोज जे आहे ते खाण्यासाठी ऑफकोर्स इन्सुलिन जे आहे ते सिक्रेट आपोआपच होईल. आता या वेळेला काय करायचं आहे, ज्या वेळेला तुम्ही जेवताय तुमच्याकडे जेवणासाठी हेही लक्षात ठेवा फक्त पंचेचाळीस ते पंचावन्न मिनिट असतात, म्हणजे टोटल एक तास तुमच्याकडे आहे. तुम्ही त्या एक तासामध्ये तुम्हाला पिझ्झा खायचा आहे, बर्गर खायचा आहे, वडापाव खायचा आहे, fast food, junk food, bakery products जे काही खायचं आहे ते भरपूर खाऊन घ्या त्या एका तासामध्ये. आणि एक फिक्स टायमिंग असलं पाहिजे तुमच्या जेवणाचं, तुमच्या उठण्याचं, तुमच्या पाणी पिण्याचं आणि संध्याकाळच्या जेवणाचं सुद्धा फिक्स टायमिंग असलं पाहिजे. असं नाही की बाबा आज एका दिवसापुरतं फॉलो केलं, आता जाऊ दे ना, आता आवडता पदार्थ समोर आलेला आहे, दुसऱ्या दिवशीपासून आपण सुरू करूया. हे प्रत्येकाच्या बाबतीत होतं, माझ्याही बाबतीत झालं होतं. पण मी ठरवलं होतं की नाही, मला पंधरा किलो वजन जे आहे ते कमी करायचं आहे आणि कसं जे खाण्यापिण्याचं जे टायमिंग आहे ते फिक्स पाहिजे, हे लक्षात ठेवा. आता मी सकाळी नऊला जेवायची, त्यानंतर पूर्ण दिवसभरामध्ये अजिबात काहीही खात नव्हते आणि माझी जी संध्याकाळची जेवणाची टायमिंग तुम्हाला कदाचित हसायला येईल पण साडेचार ते पाच आहे अजूनही फिक्स. आणि गेले हे मी चार पाच वर्ष फॉलो करते, त्यामुळे आहे तशी माझी जी फिजिकल कंडिशन आहे किंवा माझं वेट जे आहे आहे तसं मेंटेन आहे, अजिबात वाढत नाही, अजिबात कमी होत नाही. हां, एक दोन किलो कमी होतं, जर फारच जास्तच दुर्लक्ष केलं खाण्यापिण्याकडे तर नक्कीच एका महिन्यामध्ये एक दोन किलो सहज कमी होतं. पण जर आहे तसं मी फॉलो केलं तर माझं पंचावन्न ते पंचावन्न किलोचं वजन आहे. आता पाच किलो एक्स्ट्रा वाढलेलं आहे. आता फारच कमी तब्येत केली ना तर ते आपले फेस सगळं जे आहे ते व्यवस्थित अजिबात नाही दिसत, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता तुमची जेवणाची टायमिंग फिक्स का पाहिजे, तर हे जे ग्लुकोज आहे तयार होणारं, जेवणातून मिळणारं जे ग्लुकोज आहे आणि त्यामुळे जे काही इन्सुलिन आपलं तयार होतं ग्लुकोज खाण्यासाठी, तर ते आपल्याला थांबवायचं आहे. आता ज्या ज्या वेळेला मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही खाल त्या त्या वेळेला ग्लुकोज तयार होईल, ग्लुकोज खाण्यासाठी इन्सुलिनसुद्धा तयार होईल. आता ज्या वेळेला तुम्ही काहीही खात नाही तर ना इलाजाने इन्सुलिन आपोआपच तयार होतं. एक त्याचा एक पॅरामीटर ठरलेला असतो आपल्या बॉडीमध्ये, ज्यावेळेला इन्सुलिन तयार होतं त्याला नाईलाजाने आपलं जे बॉडीमधलं फॅट आहे, जे ट्रान्सफॅट किंवा चरबी म्हणू शकताय, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत इन्सुलिन खाण्यास तयार करतं आणि त्याच्यामुळे आपलं वजन जे आहे ते कमी होतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जेवायचं आहे ना, तुमची फिक्स टायमिंग पाहिजे आणि सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे एकतर एक वेळ जेवा किंवा दोन वेळ जेवू शकताय. मी तर हेच म्हणेन की एकदा खातो तो योगी, दोनदा खातो तो भोगी आणि ऑफकोर्स तीनदा खातो तो रोगी तर असणारच. आणि सगळ्यांनाच माहिती आहे सगळे आजार जे आहेत ते पोटातून जातात, त्यामुळे पोट आपलं फार जास्त वेळ रिकामं असणं गरजेचं आहे. आणि जितकी भूक आहे, आपल्या पूर्वजांना आपण खूप वेळेला बोलताना ऐकलंय की जितकी भूक आहे तितके दोन घास कमी खायचे, अशी शिप्पीपर्यंत म्हणजे इथेपर्यंत येऊपर्यंत नाही खायचं, कारण त्याचा त्रास आपल्याला होतो. आणि आपलं जर फिजिकल कंडिशन जर नीट नसेल, आपण फिट नसेल ना, तर आपण मेंटलीसुद्धा ऑफकोर्स आपण डिस्टर्ब राहतो म्हणजे राहतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. यामध्ये महत्त्वाचं जे आहे खाण्यापिण्याचं टायमिंग आहे हे लक्षात ठेवा. इन्सुलिन, ग्लुकोज आणि जे काही फॅट रिड्यूस होतं, या सगळ्या गोष्टी नक्की कशा काम करतात हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मी प्रॉपर डाएट करण्यासाठी वेगळी सलाड, स्मूदी किंवा नाही ओट्सच हवेत, याच ब्रँडच्या हवेत मगच ते वजन कमी होईल वगैरे काहीही फॉलो न करता आपलं जे इंडियन महाराष्ट्रीयन फूड आहे तेच कन्झ्युम करून, पण एक फिक्स टायमिंग ठरवून मी या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मॅनेज केल्या आणि माझं जे वजन आहे ते आहे तसं मेंटेन ठेवलेलं आहे. आणि भविष्यात जरी माझं वजन वाढलं तरी मला डाएटची भीती नाही आहे, कारण मला या सगळ्या गोष्टींची सवय झालेली आहे. तर तुम्हाला या व्हिडिओतून थोडं जरी काही नॉलेजेबल तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल तरच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन की तुम्ही किती आणि काय काय खाल्लं पाहिजे. मधल्या वेळेमध्ये भूक लागली तर आपल्याला ऑफकोर्स ते एक सायकोलॉजी असतं की बाबा आपल्याला भूक लागली काहीतरी खायचं आहे, ज्यामुळे वजनही वाढलं नसलं पाहिजे आणि पोटही भरलं पाहिजे. हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि यावरती जर तुम्हाला सिरीज हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.